दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सटाणा शहरातील राष्ट्रीय महामार्ग सातशे बावन्न जिच्या काँक्रिटीकरणावरून निर्माण झालेला तणाव आता आत्मदहन आंदोलनाच्या पातळीवर पोहोचला आहे. अतिक्रमण काढल्याशिवाय रस्त्याचे काम सुरू केल्याच्या निषेधार्थ नागरिकांनी आत्मदहन आंदोलन केले.
सटाणा शहर अतिक्रमण मुक्त, अतिक्रमणधारकांना पाठीशी घालणाऱ्या विभागाचा. सटाणा शहर अतिक्रमण मुक्त.
साई सावली फाउंडेशनच्या नेतृत्वाखाली आंदोलकांनी आज पेट्रोल अंगावर ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला. पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करत ही गंभीर घटना रोखली. आंदोलनकर्त्यांचा आरोप आहे की अतिक्रमण काढल्याशिवाय रस्त्याचे काम सुरू करणे चुकीचे आहे. प्रशासनाने सुरुवातीला मोजमापात अडचणी येत असल्याचे सांगत थेट रस्त्याचे काम सुरू केले होते. मात्र नागरिकांनी या कामाला विरोध करत अतिक्रमण हटवण्याची मागणी केली होती. व्यापारी वर्गाच्या विरोधानंतर तहसीलदारांच्या दालनात बैठक झाली आणि चोवीस मीटर रुंदीचा रस्ता करण्याचा निर्णय घेण्यात आला. परंतु अद्यापही अतिक्रमण न काढल्यामुळे नागरिकांत नाराजी कायम आहे. याबाबत अधिक माहिती आंदोलनकर्ते प्रशांत कोठावदे यांनी दिली आहे.
सटाणा शहरातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग सातशे बावन्न जी या रस्त्याचे नूतनीकरणाचे व रुंदीकरणाचे काम सुरू आहे. या रस्त्याच्या दुतर्फा मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालेले आहे. रस्त्याचे काम सुरू करण्याआधी संबंधित विभागाने अतिक्रमण काढणे अपेक्षित होते, परंतु संबंधित विभागाने कोणाच्या दबावाखाली येत तसे न करता रस्त्याचे काम सुरू केलेले आहे. या रस्त्याचे काम सुरू केल्यामुळे या रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात वाहतूक वर्दळ वाढणार आहे व अनेक लोकांचे अपघात होणार आहे. तिथे ज्या लोकांचा कुठलाही संबंध नसताना त्यांना इजा पोहोचणार आहे, त्यांचे जीव जाणार आहेत. रस्ता मोकळा व्हावा हीच आमची अपेक्षा आहे आणि जे निष्पाप लोकांचे जीव जाणार आहेत ते वाचतील या उद्देशानेच आम्ही आंदोलन करत आहोत. संबंधित विभाग लेखी देऊन देखील कुठली कारवाई करण्यास तयार नाही. शेवटी आम्हाला आत्मदहन आंदोलनाचा पर्याय स्वीकारावा लागला. आम्ही आज ते आंदोलन करत आहोत.
राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी या संपूर्ण प्रकरणावर प्रतिक्रिया दिली असून लवकरच अतिक्रमण हटवून रस्त्याचे काम योग्य पद्धतीने केले जाईल असे आश्वासन दिले आहे.
हा सटाणा गावातून जो रस्ता जातो राष्ट्रीय महामार्ग, त्या संदर्भात गावातून अतिक्रमणांच्या संदर्भातला विषय होता. तर शासनाकडे शासनाची भूमिका अशी होती की सर्वसमावेशक याच्यातून रस्ता काम रस्त्याचे काम पूर्ण करण्यात यावे. परंतु काही लोकांची अशी मागणी होती की एका विशिष्ट रुंदीचे सगळे अतिक्रमण वगैरे काढ काढावे अशी त्यांची मागणी होती. आता ह्या गोष्टी करताना सगळ्या गोष्टींचा अंदाज घेऊन किंवा सगळ्या गोष्टींची मोजणी वगैरे करणं पण अपेक्षित असतं. तर या गोष्टीला वेळ लागू शकतो आणि किती वेळ लागेल आपल्याला असं स्पेसिफिक सांगता येत नाही एक्झॅक्टली, कारण या निर्णय प्रक्रियेत रस्त्याची रुंदी बदलायची किंवा काय करायचं याच्यासाठी विविध टप्प्यावरती मंजुऱ्या घेणं अपेक्षित असतं आणि त्याच्यामध्ये विविध टप्प्यावरच्या अधिकाऱ्यांचे मंजुरीचे प्राधिकार असतात. त्यामुळे या संदर्भात या कार्यालयाने वरिष्ठांना याबाबत कळवलेलं आहे. वरिष्ठांची पण आमच्या वरिष्ठांची पण सदर कामाला भेट झालेली होती आणि त्यांनी तशा ज्या सूचना दिल्या होत्या त्या सूचनेप्रमाणे आपण काम करायला सुरुवात पण केली होती. police बंदोबस्त पण घेतला होता. परंतु मध्येच परत अतिक्रमणधारकांचा किंवा त्या लोकांचा, गावातल्या लोकांचा त्याला विरोध झाल्यामुळे सद्यस्थितीत आपण काम बंद ठेवलेलं आहे आणि याच्यावरती सर्वसमावेशक निर्णय घेऊन सर्व पातळीवरती याच्यात तहसीलदारांकडे पण बैठका झाल्या, प्रांत साहेबांकडे पण बैठका झाल्या, कलेक्टर साहेबांकडे पण माझ्या माहितीप्रमाणे बैठक झालेली आहे. कारण इथला माझ्याकडे अतिरिक्त कार्यभार आहे. याच्या आधी इथं पालवे साहेब होते, पालवे साहेबांची बदली झाल्यामुळे तर अतिरिक्त कार्यभार आहे माझ्याकडे सद्यस्थितीमध्ये. तर याच्या आधी कलेक्टर साहेबांकडे पण याबद्दल चर्चा झालेली आहे, मीटिंग झालेली आहे. त्याच्यावर तोडगा काढण्याच्या दृष्टीने सर्व पातळींवर प्रयत्न सुरू आहेत. तर लवकरात लवकर तोडगा काढून रस्त्याचे काम सुरळीत कसे करता येईल याबाबत निर्णय घेणे प्रगतीपथावर आहे.
सटाण्यातील या प्रकरणावर पुढील काही दिवसात काय निर्णय घेतला जातो याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहे. Daksh news bureau report.